आकडेवारी पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मांडायला मांडायला आपण बघितली तर एकच कुठला पक्ष असा भारी ठरेल असं आपण म्हणू शकत नाही. प्रत्येकाची ताकद इथं आहे, प्रत्येकाचा कार्यकर्ता इथं आहे. निजामपूर विभागातून शिंदेगट हा सरस जाईल. सरस तीन हजाराचा लीड, अडीच हजार तीन हजाराचा लीड भरतशेठ गोगावले या ग्रामपंचायतीला घेतलेला आहे.
Shakti News मराठीच्या प्रेक्षकांना सर्वप्रथम दीपावलीच्या शुभेच्छा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची सर्वप्रथम माहिती Shakti News मराठीच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.
आपल्यासोबत आहेत निजामपूर गावातील युवा नेतृत्व सुजय कामेरकर. त्यांच्याकडूनच आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आकडेवारी जी आहे ती जाणून घेऊया. सुजयजी नमस्कार, स्वागत आहे आपले Shakti News Marathi चॅनलमध्ये. तर आपण आम्हाला सांगा की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं जे निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे, या निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये आपल्या या विभागातून निजामपूर ग्रामपंचायत विभागातून कोण सरस ठरेल आणि येथील आकडेवारी काय असेल याचा सरासरी तुम्ही एक अंदाज द्या आम्हाला.
ओके, पहिलं तर आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. की दोन हजार चारपासून तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने की ग्रामपंचायतची जर पहिली आकडेवारी आपण इथली बघितली की ह्या ग्रुप ग्रामपंचायत निजामपूर ही पहिल्यापासून जोपर्यंत आत्ता मी काही व्हिडिओ बघितले ह्या विभागातल्या एका माणसाचे, तर <clears throat> की त्यांनी काही एक स्टेटमेंट केलेलं आहे की एवढी आकडेवारी असेल तेवढे, तर तसं नाही आहे. तर की दोन हजार चारला आमच्या एका कुटुंबाच्या सदस्याच्या विरोधात ते उभे राहिले होते, पण तेव्हा त्यांचा अठरा मतांनी पराभव झाला. म्हणजे हे एक त्यांचं स्टेटमेंट चुकीचं आहे की मीच सर्वस्व, मी मीच सगळं आहे असं त्यांनी पहिलं स्वतःला समजू नये. दुसरी गोष्ट की आता राहिला ह्या निजामपूरच्या आकडेवारीचं प्रमाण, तर हा एक नंबर वॉर्ड कोस्ते बुद्रुक, दोन नंबर वॉर्ड, तीन नंबर वॉर्ड, चार नंबर वॉर्ड आणि पाच नंबर वॉर्ड, पाच वॉर्ड ह्या निजामपूरमध्ये आहेत ह्या ग्रुप ग्रामपंचायतीला. तर ह्या पंचायतीतून नेहमीही पहिले राष्ट्रवादीचं वर्चस्व नेहमी राहिलेलं आहे. त्यानंतर दोन हजार नऊ साली पुन्हा एकदा सेम तीच पोझिशन, सेम राष्ट्रवादी. दोन हजार नऊ झालं, दहा चौदा झालं, चौदाला पण सेम, चौदा नंतर एकोणीसला पण. आता विभागीय जर बघायला गेलेत तुम्ही, विभागीय आता तुम्ही जर आकडेवारी बघायला गेलेत तर विळा, पाटणूस आणि सनसवाडी हे दोघांनाही फिफ्टी फिफ्टी जातील. Because of कारण की विळापाटूसला नामदार भरतशेठ गोगावले यांचं खूप चांगलं वर्चस्व आहे, तसंच अनिकेतभाई तटकरे व सुनीलजी तटकरे यांचं तसंच चांगलं वर्चस्व वर्चस्व जडून आहे. त्यामुळे ते दोघांनाही ते पार्ट इझिली जातील. राहिला प्रश्न खालचे, अजून खालचा पार्ट तर साळवा वगैरे हे जो पार्ट खालचा आहे गांगवली, तर तिथे राष्ट्रवादी सरस ठरेल. मांजुर्णा पार्ट फिफ्टी फिफ्टी राहील. असे खूप सारे इथं ह्या विभागामध्ये पंच्याऐंशी खोरं आहे. तिथं जर आकडेवारी पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मांडायला मांडायला आपण बघितली तर एकच कुठला पक्ष असा भारी ठरेल असं आपण म्हणू शकत नाही. प्रत्येकाची ताकद इथं आहे, प्रत्येकाचा कार्यकर्ता इथं आहे असं आपण आत्ताच्या पोझिशनला मांडायचं आहे. पण त्याच्यात युबीटीने जर काही मध्ये सीट उभी केली तर दोघांना अडचणीचं ठरू शकतं. युबीटीने जर मध्ये कुठे एक सीट उभी केली तर दोघांना नक्की अडचणीचं ठरू शकतं. आता ते कुठल्या पद्धतीत करतायत, ओके, आता ते त्यांचं मत आहे, कोणासोबत काय कोलॅबोरेशन करतायत ते त्यांचं एक मत राहणार आहे. सेकंड थिंग, अजून बरेचसे वंचित आघाडी आहेत, ह्या आहेत त्या आहेत, ह्या सगळ्यांना एकंदरीत जर तुम्ही कॅल्क्युलेशन मांडलं तर ही निवडणूक जी येते येऊन ठेपली आहे, एकतर खूप वर्षांनी ही निवडणूक लागली आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यांना ही आतुरता आहे, जनतेत काही रोष आहे थोडाफार काही माणसांविषयी, इथल्याच born and brought I am born and brought up here, so इथल्या माणसाविरोधात काही रोष आहे, तो आता लोक मतपेटी थ्रू हा रोष काढतील का हा बघणं गरजेचं आहे. ह्यामुळे ह्या निजामपूर विभागातनं परत एकदा मी तुम्हाला येतो त्या मुद्द्यावरती, निजामपूर विभागातून शिंदेगट हा सरस जाईल, कारण की नामदार भरतशेठ गोगावले दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि मागची विधानसभा यात मी स्वतः सक्रिय राहिलेलो आहे त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळे इथना सरस तीन हजाराचा लीड, अडीच हजार तीन हजाराचा लीड भरतशेठ गोगावले या ग्रामपंचायतींना घेतलेला आहे. त्यामुळे इथना शिंदेगट निजामपूर ग्रुप ग्रामपंचायतींना हे नक्की ते घेतील. पण विभागातनं बघण्याचं घेतलं, पंच्याऐंशी विभागातनं म्हणायचं घेतलं तर त्यांना ते तेवढं सहज ठरणार नाही, ते त्यांना जड जाईल, कारण की प्रत्येकाचं तेवढं वर्चस्व इथं नक्की आहे.